भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 2 व सौ संगीताताई उमेश कोळेकर आणि धरिराज मल्लिकार्जुन रमण शेट्टी यांच्या वतीने आयोजित केलेल्या मोफत सर्वरोग निदान शिबिरात 300 रुग्णांची तपासणी करून मोफत गोळ्या औषधे देण्यात आली. भारताचे पंतप्रधान आणि राष्ट्रनेते नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा या उपक्रमांतर्गत प्रभाग क्रमांक 2 येथे भारतीय जनता पार्टी व संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने आणि सोलापूर महानगरपालिकेच्या सहकार्याने आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोफत सर्वरोग निदान आणि औषधोपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, सरचिटणीस सुधा अळीमोरे, उपाध्यक्ष लक्ष्मीकांत दायमा, संजय साळुंखे, उद्योग आघाडीचे अनुप खंडेलवाल, वैद्यकीय आघाडीचे प्रमुख डॉक्टर सचिन बोंगरगे, डॉक्टर फारुख मंगलगिरी, बाजार समितीचे माजी संचालक बसवराज इटकळे, युवा नेते सोमनाथ रगबले, नागेश गंजी, संगीता कोळेकर, धरिराज रमण शेट्टी, उमेश कोळेकर यांच्या हस्ते करण्यात आले. काही दिवसांपूर्वी प्रभाग क्रमांक 2 कुमारस्वामी नगर येथे अतिवृष्टी झाल्याने अनेकांच्या घरात पावसाचे पाणी शिरले होते. पावसाचे पाणी ओसरल्यानंतर या परिसरात आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला होता. या पार्श्वभूमीवर सेवा पंधरवड्याचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक 2 भारतीय जनता पार्टी व संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने मोफत सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी मनोगत व्यक्त करताना भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर म्हणाल्या, जनता ही सर्वोच्च मानून काम करणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी. जनतेच्या अडचणीच्या काळात त्यांना उत्तम आरोग्य सेवा मिळावी यासाठी काम करणारे भारतीय जनता पक्ष आहे. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. याबद्दलची माहिती युवा नेते धरिराज रमण शेट्टी यांनी दिली. यावेळी साधना संगवे, शिवाजी घुले, दत्ता चव्हाण, आशा चव्हाण, दामिनी चव्हाण, प्रणिता गायकवाड, अलाउद्दीन सय्यद, सुभाष घोरपडे, सचिन सलगर, निखिल सलगर, मशाक तांबोळी, समीन शेख, युनुस शेख, सोनम शेख, गुड्डी शिवशरण, सखुबाई चौगुले, आशा राजगुरू, भामाबाई चव्हाण, लक्ष्मी घुले, सचिन घुले आदी उपस्थित होते.
मोदीजींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा म्हणून भारतीय जनता पार्टीने दिनांक 17 ते 2 ऑक्टोबर रोजी साजरा करण्याचं ठरवलं आणि त्यानुसार आज इथे शेळगीयाळ दैठणे परिसरामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन संगीताताई कोळेकर, त्याचबरोबर आमच्या इथले धरिराज रमण शेट्टी, आमचे बंधू उमेश कोळेकर, आमचे उपाध्यक्ष संजय आज इथे या आरोग्य शिबिराला भेट द्यायचा प्रसंग आला. त्याचबरोबर आमचे अनुप खंडेलवाल आणि हे पण आधी इथे भेट, सगळे गरीब आणि गरीब समाज आहे, ज्यांना गरज आहे आरोग्याच्या शिबिराची, अशा सर्व नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे. आणि सकाळी 11 वाजल्यापासून इथे महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्व तपासण्या, त्याचबरोबर औषध, चांगल्या प्रकारची औषधं आणि नागरिकांना या सोयीसुविधा देण्याचा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी इथे प्रयत्न केलेला आहे. वारंवार अशा प्रकारची शिबिरं घेऊन नेत्र तपासणीचं जे मोठं शिबिर आपण घ्यावं अशा प्रकारे मी सूचित करते. त्याप्रमाणे इथे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 10 लाख लोकांना मोफत चष्मे घरपोच मिळणार आहेत आणि शिवाय 2.5 लाख लोकांचं डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्यात येणार आहे. तर माझी इथल्या कार्यकर्त्यांना, इथल्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण हे नेत्र शिबिराचं आयोजन करून सर्व नागरिकांना याचाही लाभ द्यावा, जेणेकरून ही सर्व सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि आता बघतोय आपण नेत्रशस्त्रक्रिया जवळजवळ एका ऑपरेशनला 50,000 रुपये खर्च येतो. अशा प्रकारचं ऑपरेशन जर मोफत मिळालं तर लोकांना त्या सुविधा शासनाच्या, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या योजनेतून आपल्याला मिळणार आहेत. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करेन आणि नागरिकांना पण मी सूचित करेन की इथं वेगवेगळ्या प्रकारची शिबिरं हे आमचे पदाधिकारी आयोजित करतात, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा आणि सर्वांनी मोदीजींच्या दीर्घायुष्यासाठी आपण प्रार्थना करूया. 75 वर्ष तर त्यांनी दीर्घायुष्य जगलेलंच आहेत, परंतु याही पुढचं आयुष्य त्यांचं निरामय निरोगी जावं अशा प्रकारची प्रार्थना करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाजपच्या वतीनं प्रभाग क्रमांक 2मध्ये सेवा पंधरवडा म्हणून इथं एक आरोग्य शिबिर आम्ही घेण्यात आलेलं आहे. कारण इथं घेण्यामागचं कारण मध्यंतरी आज शेळगी भागात अतिवृष्टी झाली होती. त्या अतिवृष्टी बाधित ह्या भागात हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. रोगराई पसरू नये याची दखल भाजपच्या वतीने घेऊन हा इथं कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.